हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या वांगणीमध्ये भरणारा शनिवारचा खूप मोठा बाजार. तर हा बाजार ना शनिवारी संध्याकाळच्या टायमाला भरतो. तर बाजाराची सुरुवात इथून होते, हे स्टार्ट. तर इथे ना 100 रुपयाला 5 बरमुडे होते लहान मुलांचे. त्यानंतर इथे चटया आणि हे ना शिवलेले फ्रॉक होते. टेलर असतात ते घरगुती शिवून आणतात फ्रॉक. आणि त्यानंतर इथे पुढं कंगवा, क्लिप्स वगैरे अशा टाईपचं, म्हणजे टिकल्या वगैरे अशा टाईपचे सामान होते ह्या साईडला. आणि प्रत्येकाची प्राईज वेगवेगळी असते. आणि त्यानंतर इथे बघा, हे ना कुर्ती आहे, कॉटनच्या कुर्त्या. तर या ना एक कुर्ती 150 रुपयाला होती. खूप सुंदर अशा कुर्त्या आहेत आणि कलर डिझाईन वगैरे खूप छान छान आहेत आणि साध्या सिंपल एकदम डिझाईनच्या कुर्त्या आहेत. आणि ह्या ना कुर्त्या उन्हाळ्यामध्ये घालायला खूप छान आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट की ह्या कुर्त्या ना नवीन आहेत, सेकंड हँड कपडे नाहीत, हे नवीन कुर्त्या आहेत. तर खूप छान आहेत, साध्या सिंपल उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये वगैरे घालायला. तर हे पहा, हे अशा पद्धतीने वरती पण काही कुर्त्या लावलेल्या आहेत आणि सर्वांची प्राईज ही 150 रुपयेच आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे, तर इथे बघा लहान मुलांचे खूप सुंदर सुंदर असे बूट आहेत आणि चप्पल वगैरे आहेत. खूप छान छान डायमंडचे वगैरे आहेत, रंगबिरंगी चप्पल आहेत. तर 120 रुपयाला कोणतीही चप्पल घेतली किंवा बूट घेतला किंवा सँडल घेतले, 120 रुपयाला होते. आणि त्यानंतर इथे प्लाझो वगैरे होते. त्यानंतर इथे बघा इयररिंग, तर ना खूप सुंदर सुंदर झुमके वगैरे होते. तर म्हणजे ना 30 रुपयापासून सुरुवात होती इथे. म्हणजे जे छोटे छोटे कानातले आहेत ना ते 30 रुपयाला. हे खालच्या साईडला लावलेले ना कानातले, हे सगळे 30 रुपयेवालेच होते. हे यापैकी कुठलंही घ्या, 30 रुपयालाच होतं. आणि डायमंडचे होते, सिल्वर, गोल्ड सगळे कलरचे कानातले होते. आणि त्याचबरोबर ना इथे वरती बघा हे जे आहेत हे 100, 120, म्हणजे ना जे जास्ती हेवी असतील ते 120ला आहेत. आणि हे सगळे कानातले ना 30-30 रुपयालाच आहेत. तर खूप सुंदर सुंदर कानातले आहेत. आणि जे एकदम हेवीवाले आहेत वरच्या साईडला लावलेले ते कानातले मात्र 120. त्यानंतर थोडंसं कमी हेवी असलेले ते 100. तर अशा टाईपचे इथं खूप सुंदर सुंदर कानातले होते. आणि त्यानंतर इथे हे घरगुती वापरामध्ये येणारे हे भांडे, म्हणजे प्लेटी वगैरे हे ना म्हणजे प्रत्येकाची प्राईस पण वेगवेगळी होती. आणि 20 रुपयेला एक प्लेट अशा प्रमाणात प्राईज होती इथे. तर काही भांडे 20 रुपयाला होते, काही 100ला होते, काही 50ला होते. पण घरगुती वापरात येणारे सगळे भांडे इथे भेटतात.
आणि एक महत्त्वाची गोष्ट की बाजार एवढा मोठा असतो की पूर्ण प्रत्येक दुकानाचा व्हिडिओ दाखवणं हे शक्य नव्हतं, कारण तोपर्यंत अंधार पडला असता. त्यामुळं प्रत्येक दुकानाचा व्हिडिओ नाही दाखवला. त्यानंतर छोटंसं दुकान होतं, तिथं क्लिनिंगचं सगळं सामान भेटत होतं. आणि त्यानंतर इथे आता मी थोडंसं पुढे आले तर इथे ना हे चप्पल झालं तर मुलींसाठी सँडल वगैरे अशा टाईपचे होते. आणि कोणतंही चप्पल घ्या किंवा कोणतंही सँडल घ्या, ते प्रत्येकाचा भाव एकच होता, 150 रुपये. तर खूप छान छान चप्पल होत्या डिझाईनच्या. आणि हे तर चप्पल बघा किती सुंदर आहे, एकदम छान अशा चप्पल होत्या. आणि रोजच्या दुकानांपेक्षा ना बाजारामध्ये प्रत्येक वस्तू खूप स्वस्तात भेटतात. तर इथे बघा हे लहान लहान मुलांचे कपडे होते, हे पण 100-150 रुपयाचेच कपडे होते आणि खूप छान छान. आणि कांदे ना 100ला 5 किलो होते. त्यानंतर आता इथे नेक्स्ट वळूया तर इथे ना प्लास्टिकचे हे पाटा किंवा हे बास्केट वगैरे, हे डबे वगैरे अशा टाईपच्या वस्तू होत्या. तर प्रत्येकाची ना किंमत थोडी वेगळी होती. कुठली 100 होती, कुठली 120 होती, कुठली 70 रुपये होती. तर प्रत्येकाची वेगवेगळी किंमत होती. पण ना इथे अशा टाईपच्या वस्तू पण भेटत होत्या. मसाल्याचे डबे वगैरे किंवा भरण्या वगैरे किंवा डस्टबिन वगैरे हे अशा टाईपच्या वस्तू होत्या इथे. आणि 100च्या आसपासच यांची प्राईज होती. तर हे टप वगैरे हे बघा. आणि त्यानंतर इथे नेक्स्ट आहे हे टॉप वगैरे भेटतात, पण हे ना टॉप वगैरे सेकंड हँड होते. तर मी चेक केले पण सेकंड हँड होते. तर काही जण घेतात ते पण. आणि बाजारात म्हणलं ना तर प्रत्येक वस्तू भेटत असते, कुठली वस्तू नाही असं नाही. प्रत्येक मेकअपच्या असो, घरगुती वापराच्या वस्तू असो, कपडे असो, सगळे भेटतात. तर इथे ना प्लाझो होते, तर हे ना 150ला प्लाझो होता. तर आता उन्हाळ्याच्या सुट्टीत प्लाझो वगैरे घालायला थोडंसं बरं वाटतं. आणि गर्दी तर एवढी पडत होती की खूप गर्दी पडली होती. आणि त्यानंतर ना इथे मला दिसल्या सुंदर सुंदर डिझाईनचे कडे वगैरे, बांगड्या वगैरे होत्या. खूप छान छान कडे वगैरे होते. पण ना हे जे टोपलीतले होते ना हे काचेचे होते आणि हे जे होते ना हे थोडंसं म्हणजे क्वालिटी चांगली होती ह्या कड्यांची. तर त्यामुळं ना मी ह्या कड्यामधला ना एक कडा घेतला आणि मोत्याची डिझाईन होती आणि मध्ये मध्ये ग्रीनवालं हे बघा हा वाला कडा मी घेतला. आणि याची क्वालिटी पण चांगली होती आणि लवकर खराब पण झाला नसता, त्यामुळं मी हा कडा घेतला. तर ना हे कोणतेही कडे घ्या, म्हणजे टोपलीमधले घ्या किंवा हे बाजूवाले घ्या, तर ना कोणतेही कडे घेतले तर 50 रुपयाला होते. खूप सुंदर सुंदर होते, पण मला ना ढिल्ले ढिल्ले कडे घालायलाच आवडतात, त्यामुळे मी हे ना हे वाला घेतलं. तर हा कडा तुम्हाला कसा वाटला हे पण कॉमेंट करून सांगायला विसरू नका. तर मला तर छान वाटला.
आणि त्यानंतर इथे नेक्स्ट आहे बघा, लहान मुलांचे चष्मे वगैरे होते, कंगवा, रबर, पिना झालं तर क्लिप्स, टिकली वगैरे अशा टाईपचे सामान होते. तर हे ना मोठे क्लचर होते, तर हे ना 20 रुपयाला 3 होते. तर मी हे 3 घेतले. आणि त्यानंतर इथे हे छोटेवाले क्लचर्स आहेत, तर हे ना 10 रुपयाला 2 होते. तर कोणतंही घ्या, 10 रुपयाला 2 होतं. तर मी हे 2 घेतले आणि हे 3 घेतले आणि हे संपले होते आमचे. त्यानंतर नेक्स्ट दुकानात आले तर इथे बघा खूप सुंदर सुंदर डिझाईनचे नेकलेस होते, एकदम भारी भारी, एकदम घागरावरती वगैरे घालायला किंवा पार्टी वेअर घालायला अशा प्रकारचे ना खूप सुंदर सुंदर नेकलेस होते. काही गोल्डन होते, काही डायमंडवाले होते, तर काही ना खूप साधे सिंपल असे होते. खूप सुंदर सुंदर नेकलेस होते. तर हे ना कोणतंही घ्या, 100 रुपयाला होतं. तर खूप छान वाटलं हे. तर त्यानंतर आता मी बाजारामध्ये गेली आहे पुढे, तर इथे मला दिसलं हे पर्सचं दुकान. तर ना इथे जे छोट्या पर्स असतात ना, हँड पर्स, त्या 100 रुपयाला होत्या. त्यानंतर त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या त्या 150 रुपयाला होत्या. त्यानंतर त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या तर ते 200 रुपयाला होत्या. तर म्हणजे प्रत्येकाची प्राईस जी आहे ती वेगवेगळी होती. तर हे बघा, ही 150 रुपयेवाले पर्स होत्या. त्यानंतर ही 100 रुपयावाली हँड पर्स छोट्याशा, आणि खूप छान छान पर्स वगैरे पण होत्या. त्यानंतर पुढच्या दुकानात मी बघितलं तर इथे ना खूप सुंदर सुंदर स्कार्फ होते, खूप छान छान रंगीबिरंगी स्कार्फ होते आणि मोठे मोठे साईजचे स्कार्फ होते. तर हे ना कोणतंही घ्या, 50 रुपयाला एक होता स्कार्फ आणि कॉटनचे होते. त्यामुळं तर आपलं उन्हामध्ये वगैरे जाण्यासाठी चेहऱ्याला जे बांधतात ना, तर त्यासाठी हे खूप छान छान स्कार्फ होते इथे. आणि खूप छान छान कलर डिझाईन वगैरे खूप छान छान होते. असं घ्यायला गेले ना दुकानामध्ये तर हे 100-150ला तर भेटतात, पण इथे बाजारामध्ये ना 50 रुपयाला होते आणि खूप स्वस्तात होते आणि खूप छान छान डिझाईन होते. हे बघा अशा पद्धतीचे.
100 में 2 है.
आणि आता जसं जसा वेळ होईल तसं तसं ना गर्दी वाढतच जाते आणि त्यामध्ये म्हणजे असं दुकानं वगैरे दाखवायला हे सोपं नाही पडणार, त्यामुळे मी पटापट पटापट दुकानं दाखवत होते. तर आता गर्दीतून कसं बसं मी थोडंसं पुढं आले तर इथे ना मुलींचे ट्राउझर्स वगैरे खूप छान छान होते आणि याची किंमत मात्र जास्ती होती, 600 रुपयाला जोडी होती आणि छान छान होते खूप. तर त्यानंतर इथे पुढे आले तर इथे ना हे ड्रेस होते आणि 350ला एक ड्रेस होता इथे. कुर्ती तर खूप छान छान डिझाईनच्या कुर्ती होत्या आणि नवीन कुर्त्या होत्या, सेकंड हँड नाही. तर 350ला एक कुर्ती होती. खूप सुंदर सुंदर अशी डिझाईन वगैरे होत्या, कलरफुल कुर्त्या होत्या.
आणि त्यानंतर इथे कडे वगैरे, तर हे पण मी यांचं काही प्राईज वगैरे विचारली नाही. त्यानंतर इथे पुढे आले तर इथे ना मॅक्शा होत्या कॉटनच्या आणि इथे ना 150, 200, 250 अशी किंमत होती प्रत्येक मॅक्सीची. क्वालिटीवरती किंमत होती. तर कोणत्याही क्वालिटीची मॅक्सी म्हणजे भेटत होती, स्वस्तामधली पण महागामधली पण. आणि त्यानंतर आता हळूहळू मी पुढे जात होते. तर हे बघा बाजार, ह्या साईडला पण ना एकदम कुठल्याही गल्लीमध्ये सुद्धा लोक बसलेले आहेत विकायला. खूप मोठा बाजार आहे तसं बघायला गेलं तर. आणि ना काही जेंट्स लोकांच्या पॅन्ट वगैरे पण होत्या, पण त्या जुन्या होत्या, कलर वगैरे मारून आणलेला असतो, त्यामुळं ते घेणं थोडंसं चुकीचं आहे. तर त्यानंतर इथे बघा चप्पल, म्हणजे घरगुती रोज वापरणाऱ्या चप्पल आहेत, स्लीपर्स वगैरे. तर यांच्यामध्ये पण म्हणा प्रत्येकाची प्राईज वेगवेगळी होती, कारण की लहान मुलांचे पण होते आणि त्यानंतर लेडीज चप्पल होत्या, त्यानंतर स्लीपर होते आणि प्रत्येकाची किंमत ना वेगवेगळी होती. तर इथून अशा पद्धतीने बाजार दिसतोय. म्हणजे भरपूर दुकानं आहेत या बाजारामध्ये, भरपूर मोठा बाजार भरतोय. पण मैदान खूप मोठं असल्यामुळे ना जास्ती एकदम हे होत नाही, गर्दी वगैरे जास्ती नाही होत. तर इथे बघा मुलींचे ना मेकअपचे सामान पण होते आणि लिपस्टिक, फाउंडेशन वगैरे अशा टाईपचे सामान होते. त्यानंतर इथे कपांचा सेट, तर हा सेट ना म्हणजे भारीवाला जो होता तो 90 रुपयाला 6 होते आणि त्यानंतर थोडेसे हलकेवाले हे व्हाईटवाले हे 80 रुपयाला 6 होते. तर अशा पद्धतीचे कप होते आणि डिझाईन चांगल्याच होत्या डिझाईन तशा तर. त्यानंतर लहान मुलांची खेळणी आणि त्यानंतर आता थोडंसं मी पुढे गेले तर इथे ना टॉप होते मुलींचे, सेल लागलेलं होतं 200, 250 आणि 300, 350. तर प्रत्येकाचं ना वेगवेगळा भाव होता आणि खूप छान छान असे टॉप्स होते इथे. आणि कोणताही टॉप घेतला ना तर त्याच्यावरती पॅन्ट वगैरे पण होती, म्हणजे फुल ड्रेस होता 350ला, 250ला. आणि त्यानंतर मी इथे थोडंसं पुढच्या दुकानात आले तर इथे ना पडदे होते आणि पायदान वगैरे होते. कितीला आहे बारदान?
ये 100 का दो आएगा, ये 150 का दो आएगा, ये 150 रुपये का एक आएगा.
तर हे सगळ्यात मोठं होतं ते 150 रुपयाला एक होतं. हे जे होतं हे 150 रुपयाला दोन होते. त्यानंतर ते छोटे होते तर ते 100 रुपयाला दोन होते. तर अशा टाईपचे पायदान होते इथे. आणि ह्या शनिवारच्या बाजारात ना सगळ्या वस्तू भेटतात मुलांच्या. आता शाळा पण चालू होतील थोड्या दिवसाच्या नंतर, तर मुलांच्या शाळेच्या वस्तू, घरगुती वस्तू हे सगळ्या सगळ्या भेटतात. आणि खूप मोठा मैदान आहे, त्यामुळं ना जास्ती असं ढकलाढकली वगैरे होत नाही. तर इथे बघा हे कडे ना डायमंडचे कडे पण होते आणि रोज वापरण्यासाठी साधे सिंपल पण कडे होते आणि हिरव्या बांगड्या वगैरे पण होत्या. त्यानंतर आता हळूहळू रस्ता काढत काढत मी चालली होती पुढे. तर इथून मी दाखवते तुम्हाला. तर ही बघा खूप मोठा बाजार आहे आणि असं पूर्ण बाजार फिरायचं म्हणलं ना तर जवळजवळ तास दीड तास लागतो, पण मला फक्त अर्धा तास होता, त्यामुळे मी पटापट पटापट पुढे सरकत होती, कारण की थोड्या वेळातच साहेब इथे पोहोचणार होते स्टेशनला. त्यानंतर मी घरी जाणार होते साहेबांसोबत.
चला 150 ला दोन, 150 ला दोन, 150 ला दोन. लो मैडम, ये 150 का दो, ये 150 का दो, ये 150 का दो. हाँ, प्लाजो 150 में दो, ये 150 में दो, ये 150 में दो.
आणि इथे बघा प्रत्येक क्वालिटीच्या नाईटी होत्या, खूप छान छान डिझाईनच्या होत्या, कॉटनच्या होत्या आणि ते एकदम टिकाऊ कपडा असतो ना, तर त्या नाईटीसुद्धा होत्या इथे. खूप सुंदर सुंदर नाईटी होत्या. हे बघा हा कपडा ना खूप टिकाऊ असतो, पण आता सध्या माझ्याकडे नाईटी आहेत त्यामुळे मी काही घेणार नाही. पण खूप छान अशा डिझाईनच्या सगळ्या नाईटी होत्या आणि अशा पद्धतीने त्यांनी असे अडकावून ठेवले आहेत, त्यामुळे ना डिझाईन पूर्णपणे दिसते नाईटींची. आणि आता हळूहळू अंधार पण पडत होता आणि गर्दी पण वाढत होती, त्यामुळे पटापट हे करत होते. तरी त्यांना लहान मुलांचे सुती कपडे वगैरे गरमीमध्ये घालण्याचे हे पण होते आणि इथे गळ्यातलं कानातलं वगैरे आणि खाऊच्या वस्तू पण होत्या काही. त्यानंतर आता पुढे पुढे मी जात होते तर इथे मेकअपचं सामान होतं बाजूला आणि त्यानंतर इथे स्लीपर वगैरे. तर आता इथे ना पुढे आले तर इथे हे बेडशीट होते, पण बेडशीट ना मला थोडंसं महाग वाटले इथे, कारण आम्ही ना बदलापूरवरून आणलो होतो ना तेव्हा तिथे आम्हाला 250ला बेडशीट भेटलं होतं, पण इथे 350ला सांगत होते हे दादा आणि थोडंसं मला महागच वाटले इथे बेडशीट. त्यामुळं हा कलर चांगले चांगले होते पण महाग होते बेडशीट.
तर आता इथे बघा बाजार कसा दिसतोय. इथे ना म्हणजे मुलांचे कपडे वगैरे होते, लहान मुलांचे मुलींचे कपडे वगैरे. आणि गर्दीमध्ये जास्ती व्हिडिओ वगैरे काढता पण येत नव्हता. तर इथे बघा चप्पल, खूप छान छान चप्पल होत्या, पण ना थोडंसं जे भारीवाले जास्ती क्वालिटीचे आहेत ना त्यांची किंमत थोडीशी जास्ती होती. आणि सहसा तर जेवढ्या होत्या ना एका बाजूच्या, ह्या बाजूच्या चप्पल ज्या आहेत ना ह्या 150 रुपयाला होत्या आणि ह्या बाजूच्या होत्या ह्या थोड्याशा महाग होत्या, ह्या 200-250 होत्या. तर इथे ना मी एक घेतली चप्पल, तर ती तुम्हाला ना मी घरी गेल्यावरती दाखवेन कशी आहे ती.
काय पाहिजे तुला?
तर आता इथे बघा बरमुडे आहेत. तर हे जे मोठ्या साईजचे बरमुडे आहेत ना ते 150ला एक बरमुडा होता. तर मी साहेबांसाठी इथूनच 2 बरमुडे घेतले होते. आणि त्यानंतर आता पुढे निघाली आहे मी. तर इथे हे बघा, हे पण कपडेच होते, लहान लहान मुलांचे शिवलेले कपडे होते, मुलींचे फ्रॉक. आणि त्यानंतर पुढे ओढण्या, आणि खूप गर्दी होती पुढे, त्यामुळं मी जास्ती पुढे पण गेले नाही. आणि साहेबांचा फोन पण आला होता, त्यामुळं मी जास्ती पुढे गेले नाही. त्यानंतर इथे एका दुकानामध्ये ना मला हे बेडशीट वगैरे दिसले आणि मी बेडशीट काही घेतले नाही, फक्त मला उशीचे कवर पाहिजे होते. तर मी ते चेक करत होते की कोणतं एखादा कवर बेडशीटला मॅच वगैरे होणार आहे का. तर मला इथे कुठलंच मॅचिंग दिसलं नाही, तरी पण 2 कवर मी इथून घेतले, कारण की मला उशीचे कवर नव्हते, एकच कवर आहे, एकच जोडी. त्यानंतर इथे बघा हे पडदे, तर पडदे पण खूप सुंदर सुंदर डिझाईनचे होते, साधे सिंपल पण होते आणि एकदम झगामगा एकदम रंगीबिरंगी तशा टाईपचे पण पडदे होते. तर उशीचे कवर वगैरे घेतले, तेवढ्यात साहेबांचा फोन आला आणि त्यानंतर आता मी निघाली घरी रिटर्न. तर फ्रेंड्स, तुम्हाला आमच्या इथला शनिवारचा बाजार कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.